9 जुलै ते 26 जुलै दरम्यान राज्यात दररोज 2-2 दिवस मुक्कामी पाऊस येणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण Maharashtra, उत्तर Maharashtra, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाड्यात 26 जुलैपर्यंत चांगलाच पाऊस बरसणार असल्याचे हवामान अंदाजक पंजाबराव डख यांनी हवामानाचा हा अंदाज वर्तविला आहे.
पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. मी आहे माझ्या शेतामध्ये. माझी 17 एकर सोयाबीन आहे आणि हे आहे जे प्लॉट 3 एकरचा, हे आहे 6 जूनची धूळ पेरणीचा प्लॉट केलेला आहे. आणि ह्या धूळ पेरणी केलेल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये म्हणजे इथं धूळ पेरणी कशामुळे केली होती की 7 तारखेला पाऊस येणार होता म्हणून 6 जूनला धूळ पेरणी केली. आणि सोयाबीन सरासरी धूळ पेरणी कोणी करीत नाही, पण मला पाऊस येणार माहीत होता म्हणून मी स्वतः केलेली. म्हणून हा आज या ठिकाणी प्लॉटपासून माझ्या शेतापासून अंदाज येत आहे. 17 एकर सोयाबीन आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये आज माझे 9 जुलैपासून सर्व शेतकऱ्यांसाठी खास करून अंदाज देण्यात येत आहे. राज्यात 9 जुलैपासून जवळपास सांगायचं झालं तर जवळजवळ 26 जुलैपर्यंत राज्यात दररोज 2-2 दिवस मुक्काम करत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. राज्यात सांगायचं झालं तर आपण एक एक भागाकडे वळू. सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण Maharashtra, उत्तर Maharashtra, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा म्हणजे जवळपास सर्व भागात राज्यामध्ये जवळपास 26 जुलैपर्यंत चांगला पाऊस बरसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस सगळीकडे ओढे नाले वाहतील असा पडणार आहे. जिथं ज्या ज्या ठिकाणी छोटे डोंगरामध्ये छोटे छोटे तळे ते लगेच ह्या म्हणजे 26 जुलैच्या आज सगळे ते छोटे तळे भरून जातील आणि मोठ्या धरणामध्ये मात्र चांगली आवक यायला सुरुवात होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये मागेच तुम्हाला एक सांगितलं होतं की एका अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये यापुढे पाऊस कधीच कोणाला विचारत नाही. 10 जुलै ते 15 जुलै ही तारीख कॅलेंडरमध्ये अशी गोल करून ठेवत जा. दरवर्षी राज्यामध्ये 10 जुलै ते 15, 10, 11, 12, 13, 14, 15 जुलैमध्ये पाऊस पडतो, हे कायमचं लक्षात घ्यायचं. येथे एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते, कधी 8 जुलैला येते, कधी 9 जुलैला येते, कधी 10ला येते, कधी 11 जुलैला येते. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दरवर्षी 10, 11, 12, 13, 14, 15 जुलै दरम्यान पाऊस येतो, हे कायमचं सर्वांनी लक्षात घ्यायचं. योगायोगाने ही तारीख उद्याच आलेली आहे बघा. उद्या म्हणजे 9, उद्या 10 जुलै बघा, 10 जुलै ते 15 जुलै राज्यात पाऊस पडतोय का नाही. दररोज राज्यामध्ये काय होणार आहे, दररोज 2-2 दिवस एक एका भागात मुक्काम करणार आहे, चांगला पाऊस पडणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पिकं जोमान येणार आहेत.